New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीला स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा केला जाईल. त्याचबरोबर यंत्रमागधारकांना विजेच्या सवलतीसाठी घेतलेली ऑनलाईन नोंदणीची अट आचारसंहिता संपताच रद्द करू असं आश्वासित करत महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मताधिक्यानं विजयी करावं असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इचलकरंजी इथं केलं. माने यांच्या पदयात्रेच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री शिंदे प्रथमच इचलकरंजीत येत असल्यानं त्यांचं शिवसेनेच्या वतीनं शिवतीर्थावर जल्लोषी स्वागत करण्यात आलं. शिवतीर्थावर अभिवादन करून पदयात्रेचा शुभारंभ झाला. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांना मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर निघालेल्या पदयात्रेत उमेदवार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे, अशोक स्वामी, मौसमी आवाडे, विठ्ठल चोपडे यांच्यासह महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी सहभागी झाले होते. ही पदयात्रा मुख्य मार्गावरून मलापादे चौकातून गांधी पुतळा चौकात पोहोचल्यावर सभेत रूपांतर झालं. यावेळी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी धैर्यशील माने यांना खासदार करण्यासाठी साथ देण्याचं आवाहन केलं. धैर्यशील माने यांनी इचलकरंजीच्या पाणी प्रश्नात काही मंडळी राजकारण करत आहेत, मात्र ही योजना पूर्ण करण्यासाठी राज्य कटिबद्ध आहे. त्याचबरोबर यंत्रमागधारकांच्या वीज सवलतीमधील अडचण आचारसंहितेनंतर निश्चितपणे सोडवली जाईल, त्यासाठी मला मतदान करण्याचं आवाहन केलं. त्यासाठी त्यांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.